सोलापुरातील माळशिरस तालुक्यातल्या बाभुळ गावात एक हृदयद्रावक अशी घटना घडली. सात जन्मांची साथ देण्याचं वचन देत लग्नाची गाठ बांधल्यानंतर अवघ्या चोवीस तासातच नववधून जगाचा निरोप घेतला. या घटनेमुळे लग्नघरात शोककळा पसरली. जानकी बाळासाहेब गळगुंडे असं तरुणीचं नाव आहे. तेरा मे रोजी तिचं लग्न झालं आणि चौदा मे रोजी तिचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झाला. याबाबत मिळालेली माहिती अशी की समीर हरिदास पराडे या तरुणाचं तेरा मे रोजी जानकीशी लग्न झालं होतं. जानकी माढा तालुक्यातल्या घोटी गावची होती. नीरा नरसीपूर इथल्या मंगल कार्यालयात तिचं समीर पराडे याच्यासोबत मोठ्या थाटामाटात लग्न पार पडलं. यात लग्न सोहळ्याला नातेवाईक, गावकरी आणि मित्रपरिवारही उपस्थित होता. नववधू जानकीनं सासरी गृहप्रवेश केला, पण दुसऱ्या दिवशी सकाळी अनर्थ घडला. लग्नाच्या दुसऱ्या दिवशी सकाळी जानकीच्या छातीत वेदना होऊ लागल्या. कुटुंबियांनी तिला तातडीनं रुग्णालयात नेलं, मात्र अकलूजमधील खाजगी रुग्णालयातच नेण्याआधी वाटेतच तिचा मृत्यू झाला. जानकीच्या निधनामुळे दोन्ही कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. सासरी आलेल्या नववधूच्या अशा अकाली जाण्यानं बाभुळगाव गावात शोककळा पसरली आहे. अंत्यसंस्कार गावात शोकपूर्ण वातावरणात पार पडले. लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी असा अनर्थ घडल्यानं परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. नात्यांची गुंफण सुरू होण्याआधी.